खंय गेला होता?
अरे बाजारात गेलो होतो, मॉनी पॅकोम पॅक घ्या गेलो होतो.
खंय गेला होता? कोणा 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 मम्मी पप्पा?
कोणाच काय मात रांडेच्या लावाय, जा तिकडं. काय इज्जत काढता माझी.
चला लवकर घराशी, पोर रडत असेल तिकडे.
हा बाजार लय महागात पडला या pampers. किती वजन आहे याचा.
काय हो खोतांनू, दमलाव तुम्ही? गावचे खोत ना?
गावचा खोत आहे, हजाम नाही आहे. डोक्याचं वजन किती आहे माहिती pampers?
हा, छोट्या खोतातच आहे.
काय छोट्या खोताचा ता घालणाऱ्या आमच्या वेळेला त्या साड्यांच्या लुंगी फाडायच्या आणि लावायच्या बोच्या त्यांचा मुतला तरी. आणि ह्या काय तर नवीन काढला नाही आहे. तूच काय समजता का जा मग.
तो जमानो गेलो. चला.
काय बापरे आई गे, बापरे, तू छत्रपती आहेस, तू भेटलीस पण.
अहो उठा उठा, पडताव काय, उठा.
हे, काय आलं?
अहो खोतांनू, मला पाचवी आणि बारशाला दोन लुगडी हवेत. हा,
लुगडी कशाक तुला एकच काय तर घे
मला दोन लुगडी हव पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
पाहिजे का? घे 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 घे.
हा, आणि गावातल्या सगळ्या माणसांना पण बोलूया जेवायला आपल्या घराशी. माझ्या आईकडची पण येणार आहेत.
तुझ्या आईकडचे आले तर त्यांचा करणार कोण? तू राहशील खोतीसारखी बसून. वाडीतली पाच सहा बायका बोलवतो, चल.
हा बोलवा.
हा आईकडचे सांगताय तोरात. चल घराशी चल. ह्या पोर कोणाचा? त्या बंग्याचा ना लहान काढतात.
होय
बघ कसा वसाड सोडलेला आहे. संध्याकाळी मिटिंग घे आणि सगळ्या बायकांना बोललो आणि सांग त्या पोरांना असं सोडू नका म्हणून. जरा बघा त्याच्याकडे, त्या वीर आहे जवळ, करपता पडल.
होय होय, घेतोय घेतोय मीटिंग आणि सांगतोय मी.
ए घरी चल. बघ कसा औंढा राहायचा पोर.
हो चला, हो खोतानू चला, राहू दे.
चल घरी चल, चल घराशी.
हो हो खोतानू चला.
त्या मायची टोपी नाही त्या पोराच्या.
हो खोतानू, हे द्या माझ्याकडे.
हा धर जरा दमलय. आई गे.
मी काय म्हणतोय खोतानू, मी बारसं झाल्यावर चार पाच महिने माझ्या आईच्या घराशी राहायला जाणार आहे बारक्यास घेऊन.
हा बोल.
हा
काय गरज नाही. गावातली लोक म्हणतील काय बायको खेळ गेली चार पाच महिने.
ता काय माझ माहित नाही, मी जाणार म्हणजे जाणार.
माझा गावातला सगळा मान कमी होईल. लोकांनी काय सांगू बाय माझी बायको खय गेली म्हणून.
ता माझ काय सांगू नका, मी जाणार.
काय जाणार काय ते घराशी चल मग बघतोय तू कसा ता. पटापट किती वेळ?
आहे.
ओ खोट्यांनो, तुमच्या डोक्यावर काय आहे?
pampers आहेत pampers.
खोत बघ कसे pampers घालतात.
तुझ्या आईला राणी पलटवाय. बघ कशी पोरा मला हसताय ती. तुही तुला सांगतोय बाला छोट्याच्या त्या साऱ्याच्या ह्या लुंग्या घाल म्हणून.
होय होय, तुम्हीच घाला त्या लुंग्या.
काय मा सांगतायत का तशी ती.
मला सांगताय.
मध्ये खोत आणि pampers मध्ये खोत.
बघ इज्जत बघ कशी करतात लहान पोरा रांडेची. चल घराशी सांगतोय तू लुंग्या घाल म्हणून. चल गो चल, बारक्यान घर डोक्यावर घेतला नसल.
होय होय, अजून बारक्याच लय गोष्टी घ्यायच्या आहेत.
हा तुझ्या गोष्टी आयुष्यभर संपणारच नाही आहेत. चल.
चला.